व्हिडिओ पाठवतो. काय केलं त्याच्यावरती? कुठं लावला पंप? कुठं लावला पंप? कुठं लावला? नाही नाही नाही, आता मी स्टँडमध्येच आहे. पंप कुठं लावला सांगा. अहो, तुमचं तुमच्या बांधकामापुरतं बघू नका हो. स्टँडची जबाबदारी आहे का नाही तुमची? का कॉन्ट्रॅक्टरसाठी काम करता तुम्ही? ते कॉन्ट्रॅक्टरनं पंप लावला असेल त्याचं पाणी काढून द्यायला ते स्टँडचं. तिथं लोकांना मी काय विचारले तुम्हाला? त्या मला त्या कॉन्ट्रॅक्टरच्या खड्ड्यात पाणी साठलं माझा विषय नाही. माझा विषय इथं लोकांना पाय ठेवायला जागा नाही, उभा राहायला जागा नाही, एसट्या फसायल्या, त्याचा विषय होता. व्हिडिओ पाठवतो. त्या कॉन्ट्रॅक्टरच्या खड्ड्यात पाणी पडलं, मला काय घेणं नाही. तुम्हाला काम कोणासाठी करता? लोकांसाठी करता, कॉन्ट्रॅक्टरसाठी? मग काय केलं सांगा ना. मी तुम्हाला काय म्हटलं, तुम्ही काय ऍक्शन घेतली सांगा. 24 तास होऊन गेले, मी इथं जागेवर आहे. तुमचं डेप्युटी इंजिनियर कुठे आहेत? हेडक्वार्टर कुठे आहे त्यांचं? सोलापूरला. काय मग एवढी परिस्थिती बिघडल्यावर तर थांबायचं ना आपल्या आपल्या ठिकाणी, आपल्या ठिकाणी अडचण आहे तिथं. इतर वेळेस कुठं काय करतं आम्ही बघत बसतो, लोक बघत बसतो. अहो पण आज तुम्हाला काल सांगितलं होतं ना, काल काल पाठवतो का तुम्हाला व्हिडिओ? अहो पंप कुठं लावलाय तुमचं? कसं आहे माहिती आहे का, तुमच्या कर्मचाऱ्याचं लक्ष दुसरीकडेच आहे. तुम्ही ती कॉन्ट्रॅक्टरसाठी काम करता. इथे शेड किती आहेत, लोकांना किती शेडची गरज होती, किती शेड आहे तिथं, केलं का त्याचं काय? डेप्युटी मॅनेजरमध्ये मी वारंवार पाठपुरावा करतोय. आता हे म्हणजे 2 दिवसात एस्टिमेट बनवले, असं कसं? काल काय केलं नाही तुम्हाला उत्तर द्या हो. तुम्हाला काल सांगितलं नाही मी. मग का त्या तुमच्या डेप्युटी इंजिनियरनं किंवा ज्युनियर इंजिनियरनं का कारवाई केली नाही, ह्याचं मला उत्तर तुम्ही त्यांची प्रमुख म्हणून तुम्ही उत्तर द्या मला. तुम्हाला काल सांगितलं सकाळी, काल सकाळी सांगितलं नाही. बरोबर आहे, पण काय काय मी काय म्हणतोय, तसंच पाठवलं मी तुम्हाला, पाठवलं तुम्ही तसंच त्यांना पाठवलं, पण कारवाई व्हायला पाहिजे ना. नाही नाही, त्यांच्यावर कारवाई काय करणार मला सांगा. असं नाही, त्यांचं काम नव्हतं काही थांबायचं, थांबून करून घ्यावं ना काम त्यांनी. तिथं लोकांची गैरसोय किती होईल. तुम्ही स्वतः या, की तुमचे जे असेल डेप्युटी असते तिथं बघा आणि मग परत तुम्ही करा.
एक मिनिट, एक मिनिट, फोन द्यायला.
तुम्हाला जागा होती नाही इथं? का केलं नाही? का केलं नाही सांगा ना. पलीकडे जागा आहे, इथं अलीकडे जागा आहे. का केलं नाही सांगा की.
हा?
जागा आहे ना, नाही, नाही, ड्युटी लावून
बाबा, काय सांगाल, तुम्ही पाहणी केलीत, काय दिसलं तुम्हाला? नाही तुम्ही आता
कालच धाराशिवच्या बसस्थानकामध्ये पाणी साठल्यानं प्रवाशांची गैरसोय होत होती. त्यामुळे ते स्थापत्य विभागाचे कार्यकारी अभियंत्यांना मी कालच सूचना केल्या होत्या की त्याची दुरुस्ती करून घ्यावी आणि प्रवाशांची गैरसोय दूर करावी. त्यामुळे आज आवर्जून त्यांनी काय कामाला सुरुवात केली का, त्यात काय सुधारणा झाली का हे बघण्यासाठी आलो होतो. परंतु काल जरी त्यांना सांगितलं असलं तर त्यांचे उपअभियंता या ठिकाणी हजर नाहीत नेहमीप्रमाणे आणि त्यांनी कुठलीही कारवाई केलेली नाही. त्यांना मी आता सूचना दिलेल्या आहेत की आजच्या आज ह्या बाबतीतली आपण जे दुरुस्ती करणं गरजेचं आहे, जी प्रवाशांची गैरसोय होती ह्या दुरुस्ती तात्काळ करून प्रवाशांची गैरसोय दूर करावी. आणि याबाबत मी इथल्या विभाग नियंत्रक असतील ह्या पण याबाबत आता कर्मचारी सांगतात की आम्ही प्रस्ताव दिला, त्या बाहेर इथे या ठिकाणी नाहीत, त्यामुळे त्यांचीही तक्रार वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे करणार आहे. आणि ज्या अधिकाऱ्यांच्या चुकीमुळं किंवा त्यांच्या दुर्लक्षामुळं हे प्रवाशांचे हाल होत आहेत अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करायची मागणी मी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटून सांगणार आहे. आणि त्यांच्यावर कारवाई केली तरच त्यांच्या कामकाजात सुधारणा होईल आणि प्रवाशांची गैरसोय दूर होईल. कारण जर सांगूनही जर त्या गोष्टीला एखादे कोण सिरियस घेत नसतील तर निश्चितच त्यांची किती आत्मीयता आपल्या कामाविषयी आहे किंवा आपण ज्या ठिकाणी काम करतो, ज्या ठिकाणी पगार घेतो त्या कामाविषयी ते किती आत्मीयतेने काम करतात हे दिसून आलेलं आहे. त्यामुळे अशा जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यावर मी कारवाई करायला लावणार आहे.
सतत गाड्या उशिरा.
मी या ठिकाणी डेप्युटी मॅनेजरना पण बोललो. प्रवाशांच्या, विद्यार्थ्यांच्या बऱ्याच वेळेस तक्रारी पण येतात, खासदार साहेबांकडे येतात, आपल्याकडे पण येत असतील की गाड्या वेळेवर ज्या शालेय बस फेऱ्या आहेत त्या वेळेवर सुटत नाहीत, बऱ्याच ठिकाणी गाड्या थांबवल्या जात नाहीत. याबाबत त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि इथून पुढच्या काळात ते सुधारणा करून घेतील अशी अपेक्षा करू. आणि यांना ज्या पद्धतीने बाकीच्या डेपोंना नवीन गाड्या आल्या त्या पद्धतीनं आपल्याही डेपोला गाड्या द्याव्यात मी वारंवार मागणी करतोय, पण शासनाकडनं या ठिकाणी गाड्या देण्यात आलेल्या नाहीत. त्या गाड्याही आपल्याला नवीन मिळतील, त्यामुळे ज्या नादुरुस्त गाड्यामुळं ज्या फेऱ्या रद्द कराव्या लागतात हाही प्रश्न मिटेल असं मला वाटतं.